शेतकरी मित्रांनो, मी आज तुम्हाला फवारणी करत असताना फवारणीचे जास्त लाभ आपल्याला कसा व्हावा किंवा फवारणी आपली जी आहे ती अधिक प्रभावीपणे कशी व्हावी याच्यासाठी काही टिप्स मी तुम्हाला सांगणार आहे की फवारणी कोणत्या वेळेस करावी. फवारणीची एक वेळ असते, समजा ठराविक वेळ. आपण दुपारच्या वेळेस फवारणी करतो, सकाळी फवारणी करतो, संध्याकाळी फवारणी करतो. तर यामध्ये आपल्याला सगळ्यात चांगली वेळ फवारणीची कोणती आहे हे मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. आता इकडे बघा, ज्यावेळेस आपण दुपारी फवारणी करतो त्यावेळेस थोडं वातावरण जे आहे ते गतिमान असतं थोडं वातावरण. तर त्यामुळे आपण जी फवारणी करत असतो तर फवारणी करत असताना आपलं औषध इकडे तिकडे जाऊ शकतं किंवा वाऱ्याच्या वेगाने ते वाहून दुसरीकडे जाऊ शकतं. पण जर आपण फवारणीच्या वेळा जर पाळल्या, आपण सकाळी आणि संध्याकाळी, संध्याकाळी 4च्या नंतर आणि सकाळी एक जर धरलं तर 7 ते 11पर्यंत मिनिमम धरू आपण. या वेळेमध्ये जर आपण फवारणी केली तर आपल्याला जास्त प्रभावीपणे औषधाचा लाभ भेटू शकतो किंवा फवारणीचे जास्त प्रभावीपणे फायदे भेटू शकतात. आपण जर सकाळी फवारणी केली तर आपल्याला जवळपास 75% रिझल्ट चांगल्या प्रमाणामध्ये भेटू शकतात, जे आपण दुपारी फवारणी करतो त्याच्या दृष्टीने. आणि त्या व्यतिरिक्त जर आपण तीच फवारणी जर संध्याकाळी केली तर आपल्याला जे 100% प्रभावीपणे त्या फवारणीचा लाभ व्हायला पाहिजे तेवढा लाभ आपल्याला त्या ठिकाणी होऊ शकतो. तुम्ही पण ज्यावेळेस फवारणी करता त्यावेळेस एक निरीक्षण करून बघा. सकाळी फवारणी केल्याच्या नंतर सकाळी आपण ज्यावेळेस फवारणी करतो त्यावेळेस आपल्या समजा शेतामध्ये दवबिंदू पसरलेले असतात. ते दवबिंदू पसरलेले असल्यामुळे आपलं जे औषध आहे ते औषध कमी प्रमाणामध्ये झाडाला लागू होतं. आणि ते जर आपण दुपारी केलं तर दुपारी फवारणी करत असताना आपल्या शेतामधलं जे आहे तर ते वातावरणामुळे काहीच अगदी उगं 25 ते 30% प्रमाणामध्ये आपल्या झाडाला ते लागू होतं औषध दुपारच्या प्रमाणामध्ये. आणि तीच फवारणी जर आपण संध्याकाळी केली तर संध्याकाळी फवारणी केल्याच्या नंतर आपल्या शेतामध्ये जे आपण औषध किंवा घटक वापरतो त्या घटकाचा पूर्ण लाभ आपल्या पिकाला त्या ठिकाणी भेटू शकतो. बघा, फवारणीची वेळेची जर निवड आपण जर ही केली समजा संध्याकाळची 4च्या नंतर, त्याच्यामध्ये आपल्याला परिणामकारकता जास्त प्रमाणात जाणवू शकते. ज्यावेळी समजा योग्य वेळी फवारणी केल्यास औषध पिकात प्रभावीपणे शोषले जाते आणि कीटकांपासून चांगले संरक्षण मिळते. जसे की लष्करी अळी नियंत्रणासाठी सायंकाळची वेळ प्रभावी मानली जाते. लष्करी अळी जी आहे ती नियंत्रणासाठी सायंकाळची वेळ अत्यंत प्रभावी मानली जाते. त्यानंतर खर्चात बचत. ज्यावेळेस आपण फवारणी करत असताना दुपारी फवारणी करलो तर त्यावेळेस आपल्याला जेवढा लाभ पाहिजे तेवढा भेटणार नाही. आपण जर संध्याकाळी केली तर लष्करी अळीचा पण प्रमाण कमी व्हायला आणि त्यानंतर खर्चात बचत होते आपली. चुकीच्या वेळी फवारणी केल्यास औषध वाया जाते आणि खर्च वाढतो आपल्या शेतीमधला. झाडांची सुरक्षा. कडक उन्हात फवारणी केल्यास पाने जळू शकतात, म्हणून थंड वेळेत फवारणी करणे आवश्यक आहे. दुपारच्या वेळी जर आपण फवारणी केली तर आपल्या शेतामधले झाडं करपा बसू शकतो किंवा त्यांना झटका बसू शकतो आपण ती जर त्या टायमाला वेळ फवारणी केली तर. आणि ती जर संध्याकाळी केली तर आपल्याला थंड वातावरण असतं, शांत वातावरण असतं, स्थिर वातावरण असतं. त्याचा अधिक प्रभावीपणे फायदा आपल्याला दुपारपेक्षा, सकाळपेक्षा संध्याकाळच्या वेळेस जास्त प्रमाणे होऊ शकतो. सकाळी थंड हवा आणि शांत असल्यामुळे फवारण्यासाठी सकाळची एक वेळ उत्तम आहे आणि त्यानंतर संध्याकाळची वेळ, ही वेळ सर्वाधिक प्रभावी मानली जाते. कोणती वेळ? संध्याकाळची वेळ. संध्याकाळची वेळ ही सर्वाधिक प्रभावी मानली जाते, कारण तापमान कमी होते, त्यानंतर झाडावरती दव पडलेले नसतात आणि औषध झाडांना चांगल्या प्रकारे शोषण्यास वेळ मिळतो संध्याकाळच्या वेळी. फवारणीचे प्रकार आणि वेळ. सिस्टमॅटिक फवारणी पिकाच्या सुरुवातीच्या टप्प्यात करावी, जेणेकरून औषध मुळांपासून वरपर्यंत पिकात पसरेल आणि आतून संरक्षण मिळेल. आपण जर झाड लहान असताना पिकाची वेळ पाळली, एक 20 ते 30 दिवसाचा कालावधी जर धरला, हरभरे 4 महिन्याचे पीक असेल, सोयाबीन असेल, अशी काही पिकं आहेत ज्यांची जर आपण लहान अवस्थेमध्ये फवारणी केली तर आपल्याला त्याच्यामध्ये जास्त नफा भेटू शकतो आणि आपल्या पिकाला त्याचा जास्त लाभ होऊ शकतो. हे आहे सगळ्यात महत्त्वाची वेळ पाळणं खूप गरजेचं आहे. आपल्याला शेती करत असताना तेवढं करणं शक्य नसलं तरी आपण जर शेतामध्ये रेग्युलर येत असलो तर आपल्याला ह्या जर वेळा पाळल्या आपण तर आपल्याला नक्कीच शेतामध्ये आपली जी फवारणी करतो त्या फवारणीचा अधिक प्रभावीपणे फायदा आपण करू शकतो. शेतकरी कसे वेळ तर खूप प्रमाणामध्ये देतो शेतीला, पण ज्यावेळेस समजा मुख्य वेळी आहेत त्या जर वेळी पाळल्या आणि त्यावेळेला जर आपण त्या गोष्टी केल्या तर याचा नफा आणि फायदा आपल्याला जास्त प्रमाणामध्ये होतो. आपण शेतामध्ये एवढा खर्च करतो, महागाची औषधं आणतो आणि त्या औषधाचं आपल्याला जास्त रिझल्ट घेणं पण महत्त्वाचं आहे. आपण आपल्या शेतामध्ये फवारणी करत असताना औषधं जे आहेत ते याच्यासाठी वापरतो की आपल्या शेतामधलं पीक जे आहे ते अतिशय उत्तम प्रमाणामध्ये यावं, आपल्या पिकाची स्थिती सुधारावी, आपल्याला काहीतरी उत्पन्नामध्ये वाढ व्हावी. तर आपण जर पिकाच्या फवारणीची जर वेळ पाळली मित्रांनो तर आपल्याला अधिक प्रभावीपणे आपले औषधं लागू होऊ शकतात आणि आपल्याला अधिक प्रभावी रिझल्ट मिळून आपल्या उत्पन्नामध्ये काही प्रमाणामध्ये वाढ होऊ शकतो. एवढं मी तुम्हाला सांगतो. माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि अशीच नवीन नवीन माहिती घेण्यासाठी मला सपोर्ट करा. धन्यवाद मित्रांनो.